लोहा कंधार मतदारसंघातील विद्यमान आमदार, नवचित आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवचित आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने प्रताप पाटील चिखलीकर सत्कार सोहळा व बैठक आढावा बैठक संपन्न झाली. AMK News Nanded.
Rashtrawadi काँग्रेसमध्ये नव्यानं प्रवेश केलेला आहे. जिल्ह्याचे, प्रदेशाचे, तालुक्याचे पदाधिकारी, विविध सेलचे पदाधिकारी यांची भेट व्हावी आणि पाच किनवटच्या टोकापासून जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या ओळखी व्हाव्या या भावनेने माननीय जिल्हाध्यक्षांनी बैठकीचं नियोजन केलेलं होतं. आणि हे पक्षाचा रुटीन भाग आहे, पक्ष वाढवणं, संघटना मजबूत करणं. आणि मला जेव्हा पक्षाने आमदार केले तेव्हा माझी एक ड्युटी आहे की पक्षाची संघटना वाढवणं, पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देणं आणि ते बळ देण्याचा निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू. आजची ही प्राथमिक बैठक होती. येणाऱ्या काळामध्ये तालुका तालुका वाईज जाऊन आम्ही प्रदेशाचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी सगळ्या तालुक्याला जाऊन बैठका घेणार आहोत आणि निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 चा पक्ष राहील.
आपल्याकडे पक्ष प्रवेशाची खूप
आता मी तुम्हाला सांगितल्यावर त्याच्यातलं हे निघून जाईल, त्यामुळे थोडं प्रवेश झाल्यावर जर तुम्ही बघितलं तर बरं राहील.
जिल्ह्यातले का माजी आमदार?
का नाही, फार जास्त लोकांचे, त्याच्यामुळे तुम्ही एकाचा उल्लेख करूच नका. अनेक पदाधिकारी आहेत, अनेक माजी आमदार आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांना सन्मानानं घेतलं जाईल, एवढं तुम्हाला ठिकाणी.
आगामी
स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या नेत्यांनी जर निर्णय घेतला की महायुती करून लढा, तर योग्य वाटाघाटी झाल्या पाहिजे, बरोबरीचा हिस्सा मिळाला पाहिजे. आणि नेत्यांनी सांगितलं स्वतंत्र लढा, तर स्वतंत्र लढू आणि सगळ्या संस्था राष्ट्रवादी ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू.